नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की शैलेंद्र हा घरी आलेला असतो आणि तो तात्यांचा हात पकडतो आणि बोलतो, भास्कर प्रभूमुळे मी माणसामध्ये आलो आणि आज त्यांच्या मुलाने मला या घरामध्ये आश्रय दिला आहे. आणि त्यावेळेस आपण पाहतो मानसी आणि तेजसला मात्र शैलेंद्रवर संशय येऊ लागतो. आणि त्यानंतर आपण पाहतो शैलेंद्र हा गायत्रीला भेटतो आणि गायत्रीला बोलतो, जर एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करायचा असेल तर मग त्याच्या विरोधामध्ये उभे राहायचे नसते, तर त्याच्या बाजूने उभे राहायचे असते. आता हा शैलेंद्र घरामध्ये आला आहे, तू काळजी करू नको, बघ आता मी काय करतो. उद्या गणपतीचे विसर्जन आहे आणि गणपतीसोबत या सर्व प्रभूंचे देखील विसर्जन होणार आहे. आणि आपण पाहतो शैलेंद्र हा गायत्रीला बोलत असताना त्यावेळेस मानसी त्या ठिकाणी येते आणि ती दोघांचे बोलणं ऐकते आणि तिला देखील खूप मोठा धक्का बसतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये मानसी कशा प्रकारे गायत्री व शैलेंद्र यांना धडा शिकवणार हे पाहणं रंजक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही थोडं तुझं थोडं माझं ही मालिका पाहता का? आणि आता मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे, त्यामुळे तुम्ही या मालिकेला मिस कराल का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.